चला, नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा लाडका विक्की भालेराव. तर इथे आज असं आहे की आज आपल्याला इथं 12-14 दिवस झाले भावांनो. कधी पण जसा धंदा पाहिजे तसा धंदा नाही आहे, कारण गव्हर्नमेंट आता गव्हर्नमेंट कॉलेज आणि गव्हर्नमेंट कॉलेजला सतत सुट्ट्या असतात, 2-2 3-3 दिवस काही ना काही फेस्टिवल असतात. त्याच्यामुळं मुलं डायरेक्ट फ्री जातात. तर माणूस थोडासा धंदा नसला की थोडासा अपसेट होऊन जातो, शांत बसतो, तर माणसाला सुधरत नाही म्हणजे काय करावं ते. तर भावांनो जाऊ द्या, टेन्शन नाही घ्यायचं, कारण एक रस्ता बंद होतो तर कमीत कमी 5-6 रस्ते ओपन होतात, किंवा एक मार्ग बंद झाला तर येण्याचे मार्ग 10 उघडतात. फक्त माणसाला ते ओळखता आलं पाहिजे किंवा संयम ठेवता आला पाहिजे. तर आमचे काही असे चिवते मित्र आहेत, बावळट मूर्ख, की जे फक्त दुसऱ्याला नावं बोटं ठेवण्यामध्ये किंवा दुसऱ्यांच्या चुका काढण्यामध्ये जास्त व्यस्त राहतात, पण स्वतःकडे लक्ष देत नाही. फॉर एक्झाम्पल, आपल्या स्वतःच्या घरामध्ये आपण आपल्या आईवडिलांवरती अवेलेबल आहे, म्हणजे आपल्या आईवडिलांवरती आपण आज पण जर का त्यांच्याकडून पैसे घेतो किंवा आज पण ते घरामध्ये कुठल्या गोष्टी जर कधी आणत असतील तर आपण मोठा मूर्खपणा आहे, आपला असून फायदा काय? भावांनो, गर्व कधी वाटला पाहिजे की आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी एवढं मोठं घर बांधलं, तर त्या घरामध्ये आपल्याकडून सगळ्या गोष्टी पाहिजे, तर आपल्या वडिलाला किंवा आपल्या आईला आपला अभिमान वाटला पाहिजे, अशा गोष्टी करायला पाहिजे. हे मूर्ख चाले आता पण आई वडिलांच्या जीवावर बसून खातील, काही म्हणतील, हे करतील ते करतील, लोकांना नावं बोटं ठेवतील, बाहेरच्या दोन चुका काढतील, फक्त फालतूपणा लावलेला आहे. तर मला पण असं वाटतं की असे लोक आयुष्यात कधी सक्सेस नाही होणार, कारण अशा लोकांना वेळ अद्दल घडवते. तुम्ही मी बोलून काहीच होणार नाही. त्याच्यामुळे शक्यतो संगत बदला, की असे जे काही आपले फालतू मित्र आहेत त्यांच्यापासून थोडंसं लांबच राहा. कारण कसं माणसाची नीतिमत्ता चांगली असली की माणसाचं वागणं चांगलं होतं, आणि माणसाचं वागणं चांगलं असलं की माणसाची काम करायची पद्धत चेंज होती आणि माणसाचा एक बघायचा दृष्टिकोन चेंज होतो. तर भावांनो, हे असे आयरे गैरे नत्तू खैरे मित्र ठेवू नका की जेणेकरून भविष्यात आपल्याला नुकसान होईल. रोज एक दिवस आपल्या आयुष्यातला कमी होतोय, तर आपण रोज काहीतरी शिकलो पाहिजे किंवा आपण रोज कुठली ना कुठली गोष्ट केली पाहिजे, कारण केल्या तर चुका होतील, नाही केलं तर काय होणार. अरे माणूस हा चुकीचा पुतळा आहे, माणसाकडनं या गोष्टी होतच राहतात. त्याच्यामुळं भावांनो प्लीज एक रिक्वेस्ट आहे माझी <clears throat> की असं जे वाटलं ते करत जा, कुठल्या गोष्टीचा आनंद घेत जा, आणखी विशेष म्हणजे जेणेकरून भविष्यात सगळ्या गोष्टीचा आपल्याला अनुभव आला पाहिजे, आणखी कुठलीच गोष्ट आपल्यासाठी नवीन नाही पाहिजे. म्हणून प्रयत्न करत राहा, असे आमच्यासारखे कामधंदे करायला लाजू नका. कुणाचं काही नाही जाणार, लोक नावं बोटं ठेवतात, पण जेव्हा पैशाची गरज पडती तर कोणी देत नाही. पैसा पैसाच असतो भावांनो, पैसा पैशाच्या जागेवरती कामाला येतो. म्हणून चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.